पाथर्डी आणि नेवासा पंचायत समितीचे आरोग्य विभाग, शिक्षण विभाग आणि ग्रामविकास विभागासंदर्भात गेली अनेक वर्ष पाठपुरावा करून देखील जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी हे वरिष्ठ अधिकारी यांना पाठीशी घालत असल्याचा आरोप करत दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी पँथर्स भीम संग्राम सामाजिक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बैठा सत्याग्रह आंदोलन करण्यात येत आहे. या बैठा सत्याग्रह आंदोलनात छानराज क्षेत्रे, भाऊसाहेब नवगिरे, सीपी क्षेत्रे, सिद्धार्थ क्षेत्रे आदी सहभागी झाले आहेत. 12 जून 2023 रोजी उपायुक्त विकास चंद्रकांत गुडेवार यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना लेखी आदेश देऊन 29 नोव्हेंबर 2023 रोजी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे मीटिंग घेतली आणि कारवाई करण्याचे आश्वासन दिले. ते आजपर्यंत कारवाई झाली नसून 4 जानेवारी 2024 रोजी आणि 26 जानेवारी 2024 रोजी आंदोलनाचा इशारा दिला. त्यानंतर DPM यांनी ठोस कारवाईचे आश्वासन दिले, ते देखील आजपर्यंत पूर्ण झाले नसून आरोग्य विभागाची चौकशी पूर्ण होऊन अहवाल येऊन वर्ष झाले. ग्रामविकास विभागातील अधिकाऱ्यांचे 1 ते 4 भरून 2 वर्षांपेक्षा जास्त काळ झाला तरीही कारवाई नाही. या सर्वांना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी हे पाठीशी घालत असल्याचा निषेध यावेळी व्यक्त करण्यात आला. लवकरात लवकर कारवाई झाली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा छानराज क्षेत्रे यांनी यावेळी दिला.
अहमदनगर जिल्हा परिषदेच्या प्रशासनासंदर्भात मी गेली अनेक वर्षे पाठपुरावा करत असताना माननीय आयुक्त कार्यालय नाशिक यांनी दखल घेत पत्रव्यवहार जिल्हा परिषदेचे केला. त्यानुसार माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी विषय घेतली. त्या विषयीमध्ये सर्व विषयावर चर्चा झाली. तर प्रमुख विषय माझा असा होता की प्राथमिक आरोग्य केंद्र तिसगाव, तालुका पाथर्डी येथील जळीतकांड. नंबर 2 विषय होता की अहमदनगर जिल्हा आरोग्य अधिकारी यांचा अहवाल की ज्या अहवालामध्ये पाथरवाला उपकेंद्र नेवासा तालुक्यातील 100% जन्ममृत्यूमध्ये रेकॉर्ड तफावत आहे, ही असून देखील दुसरी माझी तिसरा मुद्दा होता की खरवंडी, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर या गावात दलित चावडी, महार चावडी, या महार चावडीवरती अतिक्रमण करून सुमारे लाखो रुपयाची इमारत त्या ठिकाणी कोरोना काळात बांधली गेली. कुठलीही ग्रामसभा नसताना, मासिक सभा नसताना ते झालं. त्याही कर्मचाऱ्यावर अद्याप कुठलीही कारवाई झालेली नाही. असे अनेक मुद्दे आणि ज्या झेडपीचा जो जिल्हा परिषद शिक्षण विभाग आहे त्या शिक्षण विभागामध्ये काही शिक्षकावरती फक्त बातमी दाखल होताच त्यांना निलंबित करण्यात आलं, परंतु या माननीय शिक्षणाधिकारी यांच्यावरती अनुसूचित जाती जमाती ॲक्टनुसार काय गुन्हा दाखल होऊन त्यांच्यावर अद्याप कुठलीही कारवाई होत नाही. याच्या मागे काय गोडबंगला आहे हे कळायला मार्ग नाही. आणि या सर्व प्रकरणामध्ये माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब हे सर्वांना पाठीशी घालत आहेत. आदरणीय जिल्हाधिकारी अहमदनगर यांनी एक पत्र काढलं होतं 3/7ला की ह्या पत्रावर ह्या उपोषणापासून परावृत्त करण्यासाठी पत्र त्यांना दिलं होतं, परंतु हे पत्र ऑनलाईनच्या जमान्यामध्ये आजही जिल्हा परिषदेकडे उपलब्ध नाही. हे दुर्दैव आहे की माननीय जिल्हाधिकाऱ्याचा आदेश ते डावलत आहेत हे देखील कळायला काही तयार नाही. आज उपोषणात दुसरा दिवस असून देखील जिल्हा परिषद एक एक कर्मचारी या ठिकाणी फिरकलेला नाही. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कर्मचाऱ्यांचं उपोषण चालू आहे, इथे कागद मिळायला तयार नाही. माननीय जिल्हाधिकारी साहेब त्यांच्याकडे पेपर मिळायला तयार नाही आणि दुसरीकडे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची अधिकारी मंडळी आहेत ही इकडे फिरकायला तयार नाहीत. याच्यामुळे होणार काय आहे की या आंदोलनाचा भडका होण्याची दाट शक्यता नाकारतच नाही. उद्या आषाढी एकादश आहे, या आषाढी एकादशीनंतर या आंदोलनाचा भडका उडल्याशिवाय राहणार नाही, कारण आमच्यातही सहनशीलता आता संपत चालली आहे. आणि म्हणून शिक्षणाधिकारी असतील, आरोग्याधिकारी असतील, यांच्यावर जर ताबडतोब तात्काळ निलंबनाची कारवाई झाली नाही तर निश्चितपणे या आंदोलनाचा भडका उडल्याशिवाय राहणार नाही आणि याला हे शासन जबाबदार असणार आहे. आणि म्हणून शासनानं आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांनी एक गोष्ट ध्यानात घेतली पाहिजे की जरीही आपले कर्मचारी संपावर असतील तरी आपल्याकडे आपत्कालीन व्यवस्था जी व्यवस्था असेल त्या व्यवस्थेमधून आदरणीय मुख्य कार्यकारी साहेबांना आपण तात्काळ सांगितलं पाहिजे की या दोषी अधिकाऱ्यावर कर्मचाऱ्यावर कारवाई करा, अन्यथा हे आंदोलन भटकल्याशिवाय राहणार नाही. हे आंदोलन सध्या रोज 11 ते 5 या वेळेत चालू आहे, परंतु उद्याच्या आषाढी एकादशीनंतर आम्ही वेगळी डिसिजन घेणार आहोत आणि त्याला सर्वस्वी शासन जबाबदार असणार आहे.